नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आपण पाहतोय गणपती विशेष काही निवडक रेसिपीज. कधी कधी असं होतं ना की आपल्याला उकडीचे मोदक तर करायचे असतात, परंतु आपल्याकडे तांदळाचं पीठच उपलब्ध नसतं. म्हणूनच आज आपण तांदळाच्या पीठाशिवाय उकडीचे मोदक कसे करायचे तेच पाहणार आहोत. ते सुद्धा दोन प्रकारचे, एक हातवळणीचे उकडीचे मोदक आणि दुसरे म्हणजे मोल्डमधले म्हणजे साच्यामधले उकडीचे मोदक. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. मऊ लुसलुशीत कळीदार टुमदार उकडीचे मोदक. तांदळाच्या पीठाशिवाय उकडीचे मोदक करण्यासाठी प्रथम आपल्याला 1 वाटी आंबेमोहर तांदूळ निवडून साफ करून स्वच्छ करून घ्यायचे. 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यातील सगळं पाणी निथळून काढायचे, नवीन पाणी घालायचे आणि हे तांदूळ आपल्याला किमान 4 तास भिजत ठेवायचे. अगदी आंबेमोहरच तांदूळ वापरायला हवेत असं काही नाही, तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेले कोणतेही तांदूळ वापरू शकता. परंतु आंबेमोहर तांदळामुळे मोदक अगदी पांढरे शुभ्र होतात, सुवासिक होतात, शिवाय चिवट चिकट होत नाही. हे पहा, 4 तासानंतर आपले तांदूळ अगदी व्यवस्थित भिजलेत, बोटांनी रगडला असा त्यांचा चुरा होतोय. आता तांदळातलं सगळं पाणी निथळून काढायचं आहे. मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे आणि हे पाणी निथळून काढलेले तांदूळ यामध्ये घालायचे आहेत आणि पाणी न घालताच आपल्याला हे तांदूळ मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले मिक्सरवर तांदूळ बारीक करून झालेत. आता 1 वाटी पाणी घ्यायचं आहे, परंतु त्यातलं फक्त अर्धी वाटी पाणीच आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि मिक्सरवर या तांदळाची आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे पहा, आपल्या तांदळाची अगदी फाईन पेस्ट तयार झाली आहे. तयार झालेली ही पेस्ट आता आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि आपण एका वाटीपैकी अर्धी वाटी पाणी जे बाजूला ठेवलं होतं ना, ते पाणी आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे. भांडं भिजवून घ्यायचं आहे आणि ते पाणी आपल्याला या पेस्टमध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण 1 वाटी तांदूळ घेतला होता, त्यासाठी आपण आत्तापर्यंत 1 वाटी पाणी वापरलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, 1 चमचा साखरही घालायची आहे. दोन्ही जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. साखरेमुळे मोदकाला चकाकी येते. आता कुकरमध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. पाणी गरम झाले की त्यामध्ये आपल्याला ही पेस्ट ठेवायची आहे आणि या पेस्टमध्ये वाफ पडू नये म्हणून आपल्याला या पेस्टवर झाकण ठेवायचं आहे. मोठ्या आचेवर कुकरच्या आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. हे पहा, आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यात. आता कुकरची पूर्णपणे वाफ जाईपर्यंत आपण मोदकासाठी लागणारं सारण तयार करायला घेऊया. उकडीच्या मोदकाचं सारण करण्यासाठी आपल्याला गॅसवर एक जाड बुडाची कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. त्यामध्ये आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालायचे. साजूक तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला 2 वाट्या खोवलेला नारळ घालायचा आहे आणि मंद आचेवर हा खोवलेला नारळ आपल्याला त्यातील थोडंसं पाणी उडेपर्यंत म्हणजे मॉइश्चर उडेपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. हे पहा, अगदी 2-3 मिनिटांमध्येच आपला नारळ कोरडा होत आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे आणि हा गूळसुद्धा आपल्याला या खोबऱ्याबरोबर मंद आचेवर एकसारखा परतत राहायचा आहे. मार्केटमधून गूळ विकत घेताना आपल्याला तो बोटांच्या साहाय्यानं थोडासा दाबून पाहायचा आहे. गूळ लगेच दाबला जायला हवा तरच तो आपल्याला घ्यायचा आहे. जर गूळ कडक असेल ना तर आपल्याला हे सारण करायला खूप वेळ लागतो आणि आपलं सारण कडक होतं. गूळ चिरताना त्यामध्ये थोडे खडे हे राहतातच, ते खडे आपल्याला उलटण्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं ठेचून घ्यायचे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उकडीच्या मोदकांचं सारण करण्यासाठी आपल्याला काळ्या रंगाचा म्हणजे सेंद्रिय गूळ घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपला गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे, सारणाचा रंग देखील बदलला आहे. सारण हलवताना जे सारण उलटण्याला लागलंय ना ते कढईच्या कडांवर काढलेलं असता हे पहा सगळं सारण खाली पडत नाहीये, थोडंसं सारण कढईच्या कडांना तसंच राहतंय आणि उलटणं सारणामध्ये उभं केलं असता पटकन खाली पडत नाहीये. याचा अर्थ आपलं सारण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची जायफळ पूड घालायची, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे सारण आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे, पूर्णपणे थंड करून घ्यायचे. सारण पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं आहे. सारण गरम असताना जर आपण त्यावर झाकण ठेवलं ना तर मग आपल्या सारणाला वाफ धरते आणि सारण ओलसर होतं आणि मग उकडताना मोदक तळाशी चिकटतात आणि फुटतात. हे पहा सारण करेपर्यंत आपल्या कुकरची पूर्णपणे वाफ गेली आहे. आता यामधील उकड आपल्याला बाहेर काढायची आहे आणि ती एका ताटामध्ये सोडून घ्यायची आहे. अजूनही आपली उकड थोडीशी गरमच आहे, थोडी आपल्याला ती कोमट होऊ द्यायची आहे. उकड कोमट झाल्यानंतर ती हाताच्या साहाय्यानं आपल्याला अशा पद्धतीनं फोडून घ्यायची आणि नंतर हे पहा हाताच्या अंगठ्याच्या खालच्या भागाच्या साहाय्यानं आपल्याला ही उकड एकीकडे फोडत राहायची आणि एकीकडे पसरवत देखील राहायची आहे. जर उकड तुम्हाला खूपच गरम वाटत असेल तर तुम्ही पाण्याचा हात घेऊ शकता, परंतु असा जास्त प्रमाणात पाण्याचा हात घेतला ना तर मग आपली उकड चिकट होते आणि मग कळ्या पाडताना त्रास होतो. आपण भाकरीचं पीठ कसं पसरवतो पुन्हा गोळा करतो, पसरवतो पुन्हा गोळा करतो, तशाच पद्धतीनं आपल्याला ही उकड मळून घ्यायची आहे. जेवढी उकड तुम्ही अगदी व्यवस्थित मळाल, जास्त वेळ मळाल ना तेवढी तुमची उकड छान तयार होईल. तुमची पारीसुद्धा अगदी खोलगट पातळ होईल आणि मग एकदा का पारी चांगली तयार झाली की मग त्याला कळ्या पाकळ्याही छान पडतील. हे पहा आपण रसगुल्ल्यांसाठी जसं पनीरचं मिश्रण तयार करतो ना तशी अगदी मऊ लुसलुशीत आपली तांदळाची उकड तयार झाली आहे. आता ही उकड आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायची आहे आणि एका ओल्या स्वच्छ सुती कापडानं ती आपल्याला झाकून ठेवायची आहे. आता आपल्याला लगेचच मोदक वळायला घ्यायचे आहेत, परंतु त्या अगोदर आपल्याला एका कढईमध्ये 2 ग्लास पाणी मंद आचेवर गरम करण्यासाठी ठेवायचे. एका चाळणीला आपल्याला साजूक तूप देखील लावून घ्यायचे. आता आपण प्रत्यक्ष मोदक वळायला सुरुवात करूया. मोठ्या लिंबा एवढा आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आणि तो तांदळाच्या पिठात अशा पद्धतीनं घोळवून घ्यायचा आहे आणि त्याची पारी तयार करायला सुरुवात करायची आहे. पारी तयार करण्यासाठी हा पिठाचा गोळा आपण दोन्ही अंगठ्याच्या साहाय्याने मध्यभागी दाबत दाबत गोल गोल फिरवत जायचे. तसंच दोन्ही हातांच्या चारही बोटांच्या साहाय्याने पाठीमागच्या बाजूनं हा गोळा आपल्याला दाबत दाबत गोल गोल फिरवायचा आहे. ही पारी आपल्याला मध्यभागी थोडीशी जाडच ठेवायची आहे, कडा मात्र पातळ करून घ्यायच्या. मध्यभागी पारी थोडीशी जाड ठेवल्यानं ती खोलगट होते आणि आपल्याला कळ्या पाडायला सोयीस्कर जातं. शिवाय मोदक खाली चिकटतही नाहीत आणि फुटतही नाहीत. हे पहा सरते शेवटी पारी अशा पद्धतीनं कडेच्या साहाय्यानं पातळ करून घ्यायची, एकसारखी करून घ्यायची. आपली खोलगट अशी पारी तयार झाली. आता आपण कळ्या पाडायला सुरुवात करूया. कळ्या पाडताना हे पहा अंगठ्याच्या शेजारच्या बोटानं आपल्याला पारी बाहेर म्हणजे आपल्याकडे ओढायची आहे आणि मधला बोट व अंगठा यांच्या साहाय्याने पारी खालून वरपर्यंत चिकटवत आणायची आहे. प्रत्येक पाकीमध्ये आपल्याला एका बोटाचंच अंतर ठेवायचं आहे.
प्रत्येक पाकळी करून झाल्यानंतर पाठीमागच्या बाजूने आपल्याला हे पहा प्रत्येक पाकळी अशा पद्धतीनं खालून वर एकसारखी करून घ्यायची आहे. हे पहा आपली एक पारी तयार करून झाली. आता यामध्ये आपण सारण भरूया आणि नेहमीप्रमाणे मोदक गोल गोल फिरवत वरच्या बाजूनं बंद करत जाऊया. उरलेलं जास्तीचं टोकाचं पीठ काढून ठेवूया. हे पहा आपला सुबक टुमदार कसा कळीदार मोदक तयार झालाय पहा. उरलेले सर्व मोदक आपल्याला अशा पद्धतीनंच करून घ्यायचे. याआधी आपण हातवळणीच्या उकडीच्या मोदकांची रेसिपी पाहिली आहे. त्यामध्ये पारी आणि मोदक करण्याचं थोडं सविस्तर वर्णन केलंय. ती रेसिपी जर तुम्ही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती जरूर पहा. हे पहा आपले सर्व मोदक आता तयार झालेत. आपण ते स्टीम करून घेऊयात. आता मोदक वाफवायला ठेवण्या अगोदर हे पहा चाळणीमध्ये पांढऱ्या शुभ्र रंगाचं सुती कापड ओलं करून ठेवायचं आणि त्यावर हे मोदक ठेवायचे. सर्व मोदक स्टीमरमध्ये ठेवून झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवायचे आणि मध्यम आचेवर हे मोदक आपल्याला जवळजवळ 15 मिनिटं वाफवून घ्यायचे. 15 मिनिटांनी झाकण काढायचे आणि प्रत्येक मोदकाला हाताचं बोट लावून पाहायचे. बोटाला मोदक अजिबात चिकटत नाहीये, याचा अर्थ आपले मोदक पूर्णपणे वाफून झालेत, शिजवून झालेत. आता गॅस बंद करूया आणि मोदक स्टीमरच्या बाहेर काढून ठेवूया. तयार झालेले मोदक एका सर्विंग प्लेटमध्ये काढून ठेवूया. त्यावर तुपाची धार सोडूया. डायरेक्ट तांदळापासून तयार केलेले हे मोदक वाटतायत ना अगदी तांदळाच्या पिठाची उकड काढून तयार केल्यासारखे. तुम्हाला जर कधी मोदक करायचं मनात आलं आणि तांदळाची पिठी घरात नसेल तर अशा पद्धतीनं डायरेक्ट तांदळापासून मोदक तयार करा. हे आपण तांदळाच्या पिठाशिवाय हातवळणीचे उकडीचे मोदक कसे करायचे ते पाहिलं. आता आपण तांदळाच्या पिठाशिवाय मोल्डमध्ये म्हणजे साच्यामध्ये उकडीचे मोदक कसे करायचे ते पाहूया. त्यासाठी इथे आपल्याला एक वाटी निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेले एक वाटी बासमती तांदूळ घ्यायचे. हे बासमती तांदूळ आपल्याला 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आपल्याला हे तांदूळ 4 तास भिजत ठेवायचे. शक्यतो आपल्याला बासमती तांदळाची कणी घेण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण कणीमध्ये कमी स्टार्च असतो. हे पहा 4-5 तास तांदूळ भिजल्यानंतर त्यानं बऱ्यापैकी पाणी शोषून घेतलेलं आहे आणि बोटांनी रगडलं असता लगेचच चुरा होतो, याचा अर्थ आपला तांदूळ अगदी व्यवस्थित भिजलेला आहे. तांदूळ निथळून घेऊन त्यातील सर्व पाणी काढून टाकायचं आहे. आता मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हा तांदूळ घालायचा आहे. आणि आता या तांदळामध्ये आपण ज्या वाटीनं तांदूळ घेतले होते तीच वाटी भरून बारीक किसलेलं ओलं खोबरं घ्यायचंय. खोवलेला ओला नारळ घेतला तरी चालेल, तोही नसेल तर एक वाटी डेसिकेटेड कोकोनट घाला. ज्या वाटीनं तांदूळ घेतले होते तीच वाटी भरून इथे आपण बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आणि तो सुद्धा यामध्ये घालायचा आहे. तीच वाटी घेऊन एक वाटी पाणी घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठही घालायचं आहे. आता या सर्व मिश्रणाची आपल्याला मिक्सरवर बारीक अशी फाईन पेस्ट तयार करायची आहे. अगदी बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा आपली बारीक पेस्ट तयार झाली आहे. पेस्टला अगदी खव्यासारखा रंग आलाय. आता एक कढई किंवा पॅन घ्यायची, त्यावर अशा प्रकारे जाळी ठेवायची आणि ही पेस्ट आपल्याला डायरेक्ट कढईमध्येच गाळून घ्यायची आहे. म्हणजे जर काही जाड कण राहिले असतील तर ते गाळले जातील. आता या पेस्टमध्ये आपण ज्या वाटीनं तांदूळ घेतले होते त्या 3 वाट्या पाणी घालायचे. म्हणजे आपण पेस्ट तयार करण्यासाठी 1 वाटी पाणी वापरले आणि आता 3 वाट्या पाणी घालतोय, म्हणजे आपण या मिश्रणासाठी एकूण 4 वाट्या पाणी वापरले. आता या मिश्रणामध्ये पाव टीस्पून वेलची जायफळ पूड घालायची आणि हे मिश्रण आपल्याला मंद आचेवर चमच्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं एकसारखं हलवत राहायचंय, ढवळत राहायचंय.
लक्षात ठेवा, मिश्रण आपल्याला एकसारखं हलवायचं, मध्ये कुठेही थांबायचं नाहीये. हे पहा, आपलं मिश्रण आता घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. जर तुम्ही हे मिश्रण आता ढवळायचं थांबवलं तर त्याच्या गुठळ्या तयार होतील, म्हणून आपल्याला हे मिश्रण एकसारखं हलवत राहायचं आहे. आता यामध्ये 1 टीस्पून साजूक तूप घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं तूप मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स झाले आणि आता ते घट्टही व्हायला लागले. पुन्हा एकदा यामध्ये 1 टीस्पून साजूक तूप घालायचं आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण अगदी प्लेन तयार झाले, कुठेही गाठी नाही आहेत. मिश्रणानं कढई सोडून त्याचा घट्ट असा गोळा तयार झाला आहे. आता गॅस बंद करूया आणि तयार झालेलं हे मिश्रण आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ आणि थंड करून घेऊया. हे पहा, आपण अगोदरच्या हातवळणीच्या मोदकांसाठी जसं सारण तयार केलं होतं ना, त्याच पद्धतीनं सारण आपल्याला इथे तयार करायचं आहे. आपल्या मोदकांच्या आवरणाचं मिश्रण थंड झालं. आता आपण लगेचच मोदक तयार करायला घेऊया. या मोदकासाठी लागणारे ड्रायफ्रूट्स आणि जे आपण सारण केलं होतं त्याचे गोल गोळे तयार केले आणि मोदकाच्या साच्याला म्हणजे मोल्डला साजूक तुपही लावून घेतलंय. आता यामध्ये आपण हे मिश्रण भरायला सुरुवात करूया. मोल्डच्या प्रत्येक पाकळीवर अशा पद्धतीने थोडं थोडं मिश्रण ठेवायचं आहे, व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे आणि हा मोल्ड आता आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आणि हे मिश्रण आता आपण बोटाच्या सहाय्याने मोल्डमध्ये अशा पद्धतीने दाबून घ्यायचं आहे, व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि मध्यभागी सारणाची गोळी ठेवण्यासाठी जागा तयार करून घ्यायची आहे. आपलं मिश्रण व्यवस्थित पसरवून झालं. आता सारणाची गोल गोळी लंबकार करूया आणि ती यामध्ये भरून घेऊया. सारणाची गोळी आपल्याला आतमध्ये दाबून घ्यायची, मध्ये अजिबात पोकळी राहता कामा नये. सारण भरून झाल्यानंतर मोलचा खालचा भाग मिश्रणानं बंद करून घ्यायचा आहे, पॅक करून घ्यायचा आहे. आता आपल्याला साचा म्हणजे मोदकाचा मोल्ड हळूवारपणे उघडायचा आहे. पहा बरं, आपला मोदक किती सुंदर तयार झालाय ते. मी आधीच इथे केशर सिरप तयार करून ठेवलंय. आता हा मोदक आपण केशर सिरप आणि ड्रायफ्रुट्सनं सजवूया. मी इथे सजावटीसाठी पिस्ता आणि बदामाचे काप वापरलेत. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रुट्स वापरू शकता. आपला एक मोदक सजावटीसह पूर्ण झालाय. इथून पुढचे सर्व मोदक आपल्याला अशा पद्धतीनंच तयार करून घ्यायचे. अगदी पारंपरिक पद्धतीचे हातवणीचे उकडीचे मोदक तयार करतो, अगदी तशीच चव या मोदकाची असणार आहे. फक्त ते वेगळे आणि सोप्या पद्धतीनं तयार केलेत इतकंच. बहुतेक जणांना पारंपरिक पद्धतीचे मोदक तयार करताना त्यांची उकड बिघडते, पाकळ्या म्हणजेच कळ्या व्यवस्थित तयार होत नाहीत. कधी कधी मोदक चिरटलेही जातात. म्हणजे ते मोदक तयार होईपर्यंत ते होतात की नाही, कसे होतात याची कायम भीती मनात असते. हे मोदक तयार करताना अगदी पहिल्यांदाच तयार करणाऱ्यांना सुद्धा ते अगदी सहज जमतील. म्हणजे आहे की नाही, स्वाद वही सोच नाही. तयार झालेले हे मोदक आता आपण हळदीच्या पानावर सर्व करूया.
हे दोन्ही मोदक जरी तांदळाच्या पिठाच्या उकडीशिवाय केले असले ना, तरी हे दोन्ही मोदक चवीला अगदी उकड काढून केलेल्या मोदकांसारखेच लागतात. मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे तांदळाच्या पीठाशिवाय उकडीचे मोदक तयार करा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.